लहानपणापासून भागवताची आवड होती. भागवताची आवड असताना त्यांना ज्ञान द्यायचं खूप आवड होतं. शास्त्री महाराजांकडनं त्यांनी ज्ञान घेतलं पूर्ण. शास्त्री महाराजांनी सांगितलं की आता तुम्ही पूर्ण ज्ञान घेतलेलं आहे, तर हे ज्ञान पूर्ण महाराष्ट्रभर भागवत प्रसार करा. त्यांनी महाराष्ट्रभर भागवत प्रसार चालू केला. भागवत एवढं सुंदर सांगितलं महाराजांनी.
या मित्रांनो, दुसरं मंदिर इथं जाऊन माहिती घेऊ मित्रांनो. या मित्रांनो, दुसरं मंदिर, तर आपण आतमध्ये जाऊन दर्शन करू. पहा मित्रांनो, बाहेरून बांधकाम चालू आहे इथं मित्रांनो, खूप सारे मंदिर आहे ते. चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये चाललेलो आहे. आणि तिसरा बिंदू पहा मित्रांनो, किती छान आहे आणि किती मोठा आहे.
मित्रांनो, आपण मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे. हे पहा मित्रांनो, चरण पादुका आहे. आपण इथं मंदिराची सर्व जानकारी घेणार आहे. भाग 2 मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आता आपण आतमध्ये आलेलो आहे मंदिराच्या. सर्वांनी दर्शन करा चरण पादुकाचे. आणि इथं सर्व देवदेवता आहेत मित्रांनो, सर्वांनी दर्शन करा. पहा मित्रांनो, आता आपण इथं महाराज आहे त्यांच्याशी माहिती घेऊ. आणि पहा मित्रांनो, इथं मंदिरामध्ये किती छान सजावट आहे आणि खूप छान सजावून ठेवलेलं आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, किती सुंदर प्रसाद पण आहे तिथं आणि खूप सुंदर आहे मित्रांनो, एकदमच मस्त. सर्वांनी दर्शन करा. पूर्ण मंदिर पाहणार आहे आपण आणि महाराज आपल्याला पुरी जानकारी देणार आहे इथची. सर्वांनी आकृपत ब्लॉगवर राहा. पहा मित्रांनो, दर्शन करा सर्वांनी.
दर्शन करा मित्रांनो सर्वांनी. महाराजाचे दर्शन झालेले आहे. आता मित्रांनो, आता आपण मंदिराला पाहू. पहा मित्रांनो, बाहेरून मंदिर किती छान बांधलेलं आहे. खूप बढिया नवीन मंदिर आहे मित्रांनो बांधलेलं. बांधकाम नवीन आहे, मंदिर जुनं आहे, बांधकाम नवीन आहे मित्रांनो. आणि नकाशी पण पहा किती सुंदर आहे, खूपच सुंदर, अतिसुंदर मित्रांनो. आणि ती माहिती पण खूप सुंदर आहे मित्रांनो. महाराज आपल्याला माहिती सांगणार आहे. महाराज थोडे बाहेर गेले आहे, आल्याच्या नंतर आपल्याला माहिती सांगणार. तोपर्यंत आपण मंदिराचे सर्वांनी दर्शन करा. आणि पहा मित्रांनो, असं कधी पाहायला मिळत नाही. ही दुसरी फ्रेम आहे मित्रांनो, एक काचामध्ये अटॅच आहे. पहा मित्रांनो किती सुंदर. नाही बाहेरून पहा मित्रांनो, पुरा लाल गोटा आहेत. खूप सुंदर नकाशी बांधकाम आहे मित्रांनो मंदिराचं, आणि खूपच बढिया. हे पहा मित्रांनो, वरती झुमर वगैरे लागलेले आहे. खूप सुंदर मित्रांनो. आता आपण माहिती घेऊ.
जिल्हा amravati, तालुका धामणगाव रेल्वे आणि अंजनसिंगी प्रॉपर. अंजनसिंगीमध्ये हे प्रॉपर अंजनसिंगीमधले. त्यांना लहानपणापासून भागवताची आवड होती. भागवताची आवड असताना त्यांना ज्ञान द्यायचं खूप आवड होतं. शास्त्री महाराजांकडनं त्यांनी ज्ञान घेतलं पूर्ण. शास्त्री महाराजांनी सांगितलं की आता तुम्ही पूर्ण ज्ञान घेतलेलं आहे, तर हे ज्ञान पूर्ण महाराष्ट्रभर भागवत प्रसार करा. त्यांनी महाराष्ट्रभर भागवत प्रसार चालू केला. भागवत एवढं सुंदर सांगितलं महाराजांनी की त्या भागवतमध्ये प्रत्येकांना, बऱ्याच जणांना त्या भागवत समजलं की भागवत सांगत असताना तटस्थपणाने राहायला सांगत होते. आणि महाराज हे नेहमी प्रेमळ होते, सगळ्यांवर प्रेम करणारे होते. त्यांच्याजवळ कोणताही असं नव्हतं की बुवा त्यांच्याजवळ काही हे कमीपणा का काही याच्यामध्ये, सगळ्यांना समान समजायचे. आणि भागवत करता करता इतके भागवत त्यांनी केले आणि महाराजांना बराच दृष्टांत मिळाला होता. जसा माझा भाऊ होता, माझ्या भावाला ज्यावेळेस महाराजांनी ब्रह्मलीन झाले होते त्याच्यानंतर बराच चमत्कार घडला होता की त्यावेळेस महाराजांकडे आमच्याकडे स्वतः पादुका वगैरे आल्या होत्या. त्या पादुका आल्या असताना महाराज स्वतः दुसऱ्याच्या ह्याच्यात दुसऱ्या प्रतीक बल्लाळ यांच्या याच्यात महाराज स्वतः जेवण करून गेले आणि तो चमत्कार आम्हाला माहीत पडला. असे बरेच चमत्कार होते, पण महाराज सदैव पाठीशी असल्यामुळे आम्हाला कोणतंही म्हणजे हे झालं नाही. महाराजांचं भागवत हे ऐकण्यासारखं आहे. त्यांनी ज्ञान भरपूर दिलं. ज्ञानावर त्यांनी जास्तीत जास्त भर दिला होता. ज्ञानावर भर दिल्यामुळे महाराज आज एवढे प्रसिद्ध झाले होतं. लहानपणापासूनच ते खूप हुशार छंद याचे होते. तेव्हा पूर्ण प्रसार केला होता. प्रसार करता करता मग त्यांनी नागपूरला मठ तयार केला आहे. आणि त्यांनी संकल्पना होते की गणेशाग करायचा. गणेशाग चालू केला. गणेशाग नागपूरला, पुण्याला अशा ठिकाणी गणपतीचं त्यांना सगळ्यात जास्त हे होतं, आवड होती महाराजांना. आणि त्यामध्ये गणेशाग नेहमी करायचे. दरवेळेस गणेशाग करताना गणेश तयार करत होते. आणि मग नंतर त्यांनी इथे भागवत मंदिर तयार केलं. भागवत मंदिरात संकल्पना भागवत मंदिराची संकल्पना केली तर ते आता चालू होण्याच्या मार्गावर लागत आहे. आणि भागवत मंदिर झालं, भागवत मंदिर आणि नागपूरला एक मठ आहे. नागपूरला मठात गणेशाग होतो, पुण्याला गणेशाग होतो. आता असे बरेच ठिकाणी त्यांनी गणेशागाचे एक संकल्प हे केला होता. बरे.
तर मित्रांनो, आता आपण इथं महाराजची माहिती घेतलेली आहे. आता आपण आतमध्ये जाऊ आणि तिथं पण मंदिर आहे, तिथं जाऊन तुम्ही पुरी माहिती घेऊ मित्रांनो. अजून सर्वांनी कंटिन्यू ब्लॉगवर राहा. कसा वाटला ब्लॉग लाईक कमेंट करून जरूर सांगा. आणि जे कोणी चॅनल पहिल्यांदा आले तर चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. चला मित्रांनो, आता पुढे जाऊन आपण माहिती घेऊ. तोपर्यंत भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.